NGO compassion 24 आणि Kolhapur we care यांच्या पुढाकारानं भरवण्यात आलेल्या 2 दिवसीय रानभाज्या महोत्सवाची सांगता आज पाककृती स्पर्धेनं झाली. ग्रामीण विभागात प्रिया पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर शहरी भागात शैलजा गिरी गोसावी यांनी विजेतेपद पटकावलं. शक्ती वाढवणाऱ्या आरोग्यवर्धक रानभाज्यांची माहिती होऊन त्यांचा दैनंदिन आहारात वापर व्हावा यासाठी दरवर्षी अशा प्रकारचं प्रदर्शन भरवण्यात येत असल्याचं Kolhapur वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी सांगितलं. डोंगर रांगा, कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील दुर्गम आणि जंगली भागात नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या आरोग्यदायी तसंच पौष्टिक रानभाज्यांची ओळख व्हावी या उद्देशानं NGO compassion 24, Kolhapur we care आणि निसर्गांकुर संस्थेच्या वतीनं रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात 210 प्रकारच्या रानभाज्यांचा समावेश होता. 2 दिवसात या प्रदर्शनाला अनेकांनी भेट देऊन रानभाज्यांचे औषधी गुणधर्म, बियाणं आणि लागवड याची माहिती जाणून घेतली. माजी खासदार संजय मंडलिक, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांनीही प्रदर्शनाला भेट दिली. आज रानभाज्यांच्या पाककृती स्पर्धा घेण्यात आल्या. ग्रामीण आणि शहरी विभाग या 2 गटात झालेल्या स्पर्धेत महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या स्पर्धेत ग्रामीण विभागात प्रिया पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला, पूजा पाटील यांनी द्वितीय आणि नीता पडवळ यांनी तृतीय क्रमांक मिळवला. शहरी विभागात प्रथम क्रमांक शैलजा गिरीगोसावी यांनी मिळवला, द्वितीय क्रमांक रजनी यादव यांनी तर गायत्री मांगले यांनी तृतीय क्रमांक मिळवला. परीक्षक म्हणून मंजिरी कपडेकर, मोहन माने, ऐश्वर्या जामसांडेकर आणि डॉक्टर भूषण काळे यांनी काम पाहिलं. स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम आणि पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. आरोग्यवर्धक रानभाज्यांची माहिती घेऊन सकस आहारातून सुदृढ पिढी घडवण्यासाठी अशा प्रकारचं प्रदर्शन भरवण्यात येत असल्याचं वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर मधुकर बाचुळकर, अभिजित पाटील, अमृता वासुदेवन, शरद आजगेकर, राजेंद्र केरकर, स्मिता माने, अरविंद भांगरे, प्राध्यापक प्रमोद दोशी उपस्थित होते.